पहिल्या टप्प्यातले अ, दोन्ही आघाड्यांचे उमेदवार घोषित झालेले आहेत. थेट भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत अ, पाचही मतदारसंघामध्ये आहे.
लढत्या निश्चित झाल्या.
काय पाहता तुम्ही, कशी ही सगळी लढत असेल?
नाही, नक्कीच विदर्भ हा नेहमी काँग्रेसचा गड राहिलेला आहे. काँग्रेसच्या विचाराची बीजं ह्या विदर्भामध्ये खोलवर रुजलेली आहे आणि पुरोगामी विचाराला घेऊन चालणारा विदर्भ नेहमी सोबत राहिलेला आहे. आणि संकटाच्या वेळेस सुद्धा काँग्रेसला विदर्भाने प्रचंड अशी साथ दिलेली आहे. अशा स्थितीत या विदर्भातील पहिल्या टप्प्यातील पाचही लढती, एक रामटेक सोडली तर चारही ठिकाणी काँग्रेस बरोबर लढत होती आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे, विदर्भातील पूर्व विदर्भातील जनतेने मनात ठरवलेलं आहे यावेळेस काँग्रेसला जिंकून द्यायचं आणि या पाचही विधान पाचही लोकसभा क्षेत्रात सॉरी पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि पाचही लोकसभा पहिल्या टप्प्यातील या आम्ही जिंकू. आम्ही एक सक्षम उमेदवार प्रत्येक ठिकाणी दिलेला आहे आणि उद्या परवा दोन दिवसामध्ये सर्व उमेदवारांचे नॉमिनेशन फॉर्म भरायची प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये मी सुद्धा अनेक ठिकाणी नागपूरसह रामटेकसह मी जाणार आहे, कारण जिथे मला जाता येईल पाचही ठिकाणी जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परंतु मला आत्ता जे दिसतंय, भाजपच्या एकूण परिस्थिती पाहिली दयनीय, कधी नव्हे अशी. गेल्या चौदा आणि एकोणीस मध्ये आपण पाहिलंय की उमेदवारी घोषित करताना त्यांना दमछाक झाली, त्यांना दुसऱ्याचे उमेदवार पळवावे लागले, अशी अवस्था काही ठिकाणी झालेली आहे. आणि ज्या उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिली ते इच्छुक नाहीत, जबरदस्तीनं वरमाला त्यांच्या गळ्यात घालण्याचं काम झालेलं आहे काही मतदारसंघात. म्हणजे मला वाटतं की पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देतापासून भारतीय जनता पक्षाला घाम सुटलेला आहे आणि हा सुटलेला घाम नक्कीच Maharashtra या विदर्भातील भारतीय जनता पक्षाची दयनीय अवस्था दर्शविणार आहे असं माझं ठाम मत आहे.
भाऊ, तुम्ही शिवानीसाठी वड- उमेदवारी मागितली होती चंद्रपूरमधून, ती आता प्रतिभा धानोरकर यांना दिलेली आहे. त्यांच्या प्रचाराला तुम्ही जाणार का? हा प्रश्न तुम्ही नाराज आहात.
असं आहे मी
उमेदवारी अर्ज उमेदवारी अर्ज दाखल करताना आपण जाणार नाही.
नाही असं आहे की मला कुठे कुठे जाता येईल मी तिथे जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पक्षाने जो निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो. उमेदवारी मागायचा अधिकार सर्वांना आहे, तो शिवानीला सुद्धा होता.
आणि त्यामुळे निर्णय अंतिम असतो हायकमांडचा. त्या त्या ठिकाणी मी शक्य होईल त्या ठिकाणी मी जायचं ठरवलं आहे आणि काही अडचण नाही. शेवट पक्षाच्या उमेदवारांना ठिकाणी जाण्यामध्ये मला उद्या सकाळचा फॉर्म मी विकास ठाकरेंच्या फॉर्म भरायसाठी उपस्थित राहणार आहे नागपुरात आणि मी सकाळी अकरा वाजता परवाला गडचिरोलीचा फॉर्म भरायसाठी उपस्थित राहणार आहे. त्यानंतर दुपारी चंद्रपूरला जाईल.
काही नाराजी काही नाराजी वगैरे काही नाही पक्षात
भाऊ राजू पारवे
<laughs> मी नेता आहे Maharashtra चा, विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही मला Maharashtra भर काम करायचं आहे.
उमेदवाराचा प्रचार करणार.
आणि मी सांगितलं तुम्हाला की देशामध्ये भाजपची घोडदौड रोखण्याचं काम Maharashtra करेल. संकटाच्या वेळेस Maharashtra च उभा राहिला आहे. दिल्लीच्या तटकाला हादरे देण्याची हिंमत आणि शक्ती ही Maharashtra ने अनेक वेळा दाखवलेली आहे.
भाऊ सकाळी राजू पारवे यांनी आरोप केला की काँग्रेसमध्ये हुकुमशाही सुरू होती, त्या हुकुमशाहीला कंटाळून त्यांनी काँग्रेसला राम राम.
नाही, असं असं आहे की काही लोकांना सत्तेमुळे शहाणपण सुचतो आणि तेही उशिरा सुचतो, त्याला ते कळलं असेल.
अनेक आमदार अ, संपर्कात असल्याचं.
साडेतीन त्याला पक्षामध्ये आणून पक्षाची उमेदवारी देऊन आमदार करतपर्यंत त्याला हुकुमशाही दिसली नाही आणि आता लोकसभेची उमेदवारी गळ्यात पडल्याबरोबर त्याला काँग्रेसची हुकुमशाही दिसते. तर मला असं वाटतं की घोडा पुढे दौडत असताना घोड्याचा आवाज गदा काढतोय आणि स्वतःला घोडा समजतोय असा तो प्रकार दिसतो.
अ, आता प्रतिभा धानोरकर नागपुरात जेव्हा आल्या, सगळे त्यांनी आभार मानले पक्षश्रेष्ठींचे आणि सगळ्यांची नावं घेतली. तुमचं नाव कुठेतरी वैयक्तिकरित्या त्यांनी घेतलं नाही, का टाळलं असावं असा प्रश्न अनेकांना पडतो.
माहीत नाही, कदाचित होऊ शकते गडबडीमध्ये माझं नाव कदाचित विसरलं असेल. त्यामुळे नावामुळे फार काही फरक पडत नाही, नाव घेतलंच पाहिजे असं नाही. त्यामुळं
मागच्या वेळ मागच्या वेळेला Maharashtra मध्ये चंद्रपूर एकमेव जागा जिंकून आली होती, त्याच्यामध्ये उमेदवाराचा यश होता, मात्र पडद्यामागून तुम्ही होता. यंदाही तसंच तसाच जोर तुम्ही लावणार चंद्रपूरची जागा का?
नाही, उमेदवाराचं यश नाही, पक्षाचं यश होतं. उमेदवार काही फार वैयक्तिक कोणाचं काही चालत नाही, पक्षाच्या विचाराला लोक मतं देतात. ज्यावेळेस पक्ष आणि पक्षाची विचारधारा असते त्याला ती मतं देत असतात आणि त्यामुळे विदर्भामध्ये संपूर्ण पक्षाचा घोडदौड सुरू आहे, चांगलं वातावरण आहे, त्यामुळे ते जिंकण्यामध्ये कुठेही अडचण नाही.
चंद्रपूरच्या विजयामध्ये तुमचा महत्वाचा वाटा असेल का यावेळी?
हां,
किंगमेकर चंद्रपूरच्या विजयात तुम्ही किंगमेकर व्हाल.
माझा सर्वच ठिकाणी वाटा असणार आहे, पाचही ठिकाणी माझा वाटा असेल.
हो, हिंदी में.
मी कारण आता जिल्ह्यापुरती मर्यादित नेता नाही आहे, त्यामुळे तुम्ही केवळ मला चंद्रपूर किंवा गडचिरोलीपर्यंत मर्यादित कशाला ठेवताय?
भाऊ अ,
जिथे जिथे माझी गरज आहे तिथे तिथे मी जाईल, जिथे जिथे बोलवलं तिथे तिथे मी प्रचाराला जाईल आणि जिथे माझी गरज आहे तिथे सुद्धा पोहोचेल.
भाऊ बंटी भांगडिया म्हणाले की पाचही अ, लोकसभा ज्या आहेत त्या ठिकाणी विरोधकांची परिस्थिती चांगली नाही, ते गोंधळलेले आहेत, त्यांच्याकडे मुद्दे नाही.
जाऊ द्या त्याला, लहान पोरांच्याकडे बोलण्याकडे मी फार लक्ष देत नाही.
धानोरकर
तिथे तिथे मी जाईल, जिथे जिथे बोलवलं तिथे तिथे मी प्रचाराला जाईल आणि जिथे माझी गरज आहे तिथे सुद्धा पोहोचेल.
भाऊ बंटी भांगडिया म्हणाले की पाचही अ, लोकसभा ज्या आहेत त्या ठिकाणी विरोधकांची परिस्थिती चांगली नाही, ते गोंधळलेले आहेत, त्यांच्याकडे मुद्दे नाही.
जाऊ द्या त्याला, लहान पोरांच्याकडे बोलण्याकडे मी फार लक्ष देत नाही.
धानोरकर यांचं विमानतळावर स्वागत झालेलं होतं तुमच्याकडून किंवा काही स्थानिक लोकही तिथे गैरहजर होते काही.
असा विषय वाढवून मला त्यामध्ये फरायचं नाही. ठीक आहे, शेवट पक्षामध्ये काम करताना मतभेद असतात, परंतु उमेदवारी घोषित झाल्यानंतर ते सगळे मिटतात.
भाऊ, आज सुबह राजू पारवे ने कहा है कि कांग्रेस मैंने इसलिए छोड़ा क्योंकि उसमें हुकुमशाही है.
ओ अच्छा, हे सौ चुहे खाके बिल्ली, आता ते पुढचं म्हणता येत नाही आम्हाला, कारण त्याला वेगळं पुन्हा स्वरूप येईल. पण त्याला कोण ओळखी कोणामुळे, सॉरी, सौ चुल्ले चूहे काके बिल्ली कहाँ चली तो ये सबको पता है. तो सब कुछ जो उसको मिला है वो किस भरोसे मिला है, किसके वजह से मिला है, किसने दिया है, ये एहसान फरोश की जो बात होती है वो झलकती है. मैं यही उसको, कोई अगर कांग्रेस में हुकुमशाह की बात करता है तो मैं एक एग्जाम्पल मैंने दिया था, घोड़ा आगे दौड़ता है और गधा पीछे से घोड़े का आवाज निकालेगा तो गधा घोड़ा नहीं बन सकता, वो गधा ही होता है, घोड़ा घोड़ा होता है. Thank you.